हाती बाई हाती ग हाती बाई हाती
बाईला माझ्या तातडी मुळ जाती ग सई बाई.
तडी मुळ जाती ग सईबाई तळी मुळ जाती बाई जाती ग जाती बाई जाती. जातीला मांडवा मला लहान दिसत ग सईबाई लहान दिसत
लहान दिसत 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 दिसत
बंकर धीर बायांच्या मुंडाशी लागत ग सईबाई.
लागत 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 लागत
माझ्या मांडवाला नका घालू झाड पाला ग सईबाई.
घालू झाड पाला बाई पाला ग पाला बाई पाला.
बंधूचा माझ्या गाडा डवण्याचा आला ग सईबाई.
डवण्याचा आला बाई आला ग आला बाई आला.
माझ्या मांडवाला नका घालू रोई बाई ग सईबाई.
रोई बाई रोई बाई ग बाई रोई बाई.
बंधूच्या माझ्या आहे माळ्यामध्ये जाई ग सईबाई.
मळ्यामध्ये जाई बाई जाई ग जाई बाई जाई.
माझ्या मांडवाला नका घालू त्या बाबळी ग सईबाई.
घालू त्या बाबळी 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 बाबळी.
बंधूच्या माझ्या आहे माळ्यात जांभळी ग सईबाई.
मळ्यात मळ्यात जांभळी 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 जांभळी.
मांडवाच्या दारी सुकल माझं तोंड ग सईबाई.
अग माझं तोंड बाई तोंड ग तोंड बाई तोंड.
बंधूच्या माझ्या उशाला आला दीड ग सईबाई.
घाल दिंड बाई दिंड ग दिंड बाई दिंड.
मांडवाच्या दारी उभी राहिले कवाची ग सईबाई.
राहिले कवाची कवाची कवाची.
आल्या तर भाऊ जया वाट बघते भावाची ग सईबाई.
बघते भावाची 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 भावाची.
मांडवाच्या दारी जावा जावांचा रुसावा ग सईबाई.
जावांचा रुसावा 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 रुसावा.
बंधूचा पातळ जाऊ बाईला नेसावा ग सईबाई.
जाऊ बाईला न्यासावा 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 न्यासावा.
मांडवाच्या दारी जाऊ रुसली मानाची ग सईबाई.
रुसली मानाची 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 मानाची.
आता बाई माझे उचल पितळी पानाची ग सईबाई.
पितळी पानाची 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 पानाची.
माना घेतील माना करणे आपण घेऊ ती परत ग सईबाई.
घेऊ ती परात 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 परात.
आता बाई माझे जाऊ मानाची घरात ग सईबाई.
जाऊ मानाची घरात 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 घरात.
मान देतील मान करणे आपण घेऊ तो झाला ग सईबाई.
आपण घेऊ तो झालवा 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 झालवा.
आता बाई माझे जाऊ मानाची बोलवा ग सईबाई.
जाऊ मानाची बोलवा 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 बोलवा.
मांडवाच्या दारी आहे सोळा ताट ग सईबाई.
आयराची सोळा ताट बाई ताट ग ताट बाई ताट.
बंधूच पातळ याला रोई फुली काट ग सईबाई.
पुली काट बाई काट ग काट बाई काट.
मांडवाच्या दारी आहे राची ठेवा ठेली ग सईबाई.
आयराची ठेला ठेली बाई ठेली ग ठेली बाई ठेली.
बंधूच पातळ पीतवरच्या वर केली ग सईबाई.
वरच्या वर ठेली बाई गेली ग गेली बाई गेली.
नवरीचा बाप माग कशाला राहिला ग सईबाई.
माग कशाला राहिला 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 राहिला.
पैशाचा बटवा यांचा खुटीला राहिला ग सईबाई.
गोटीला राहिला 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 राहिला.
नवरीचा बाप माग कशाला राहिला ग सईबाई.
कशाला राहिला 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 राहिला.
सनईचा तापायन हौसन लाविला ग सईबाई.
अवसान लाविला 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 लाविला.
लाडकी काही लेक मला पुण्यात द्यायची ग सईबाई.
मला पुण्यात द्यायची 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 द्यायची.
जावाई बरोबर मैना बघित यायची ग सईबाई. मैना
बघित यायची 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 यायची.
लाड केले की लाड खायाचा प्यायाचा ग सईबाई. लाड
खायाचा प्यायाचा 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 प्यायाचा.
उचलीला वाटा पर घराला जायचा ग सईबाई.
पर घराला जायचा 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 जायचा.
लाड केले की लाड करू नाही केला ग सईबाई.
करू नाही केला बाई केला ग केला बाई केला.
त्याने बैल चटांग जावयाला दिला ग सईबाई.
सांग्या जावयाला दिला बाई दिला ग दिला बाई दिला.
लाडाची लेक लाडाची लाडू बाई ग सईबाई.
लाडू बाई लाडू बाई ग बाई लाडू बाई.
मामाची बागाशाही कवळी लिंब तोडू नाही ग सईबाई.
लिंब तोडू नाही बाई नाही ग नाही बाई नाही.
लाडक्या लेकीचं बरवट्याचं नेसन ग सईबाई.
न्यासन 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 न्यासन.
महिनाचं माझ्या रूप राधाचं देखन ग सईबाई.
राधाचं द्याकन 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 द्याकन.
महिनाला लेकीचं तोंड पळल भाजी ग सईबाई. तोंड पळल
बाजी ना बाजी ना बाजी ना बाजी ना.
साखर स्वजीची सव लावली आजी न ग सईबाई. सव लावली आजी ना आजी ना आजी ना आजी ना.
मैनाला मागनाल जडत लपत ग सईबाई.
आल जडत लपत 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 लपत.
राणी माझी मैना मैना खेळती सोबत ग सईबाई.
खेळती सोप्यात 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 सोप्यात.
मैनाला मागन दोई दारी झाली दाटी ग सईबाई.
दोई दारी झाली दाटी बाई दाटी ग दाटी बाई दाटी.
कंबरला शाला चुंदरीच पान वाटी ग सईबाई.
तुझईच पान वाटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी.
मैनाला मागन हिच्या आजीला विचारा ग सईबाई.
हिच्या आजीला विचारा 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 विचारा.
हिच्या भोजनाला दूध लागत दुपारा ग सईबाई.
दूध लागत दुपारा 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 दुपारा. बाबा काही बोलले क्रमाकाच कणी सग सईबाई.
सकनी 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 स.
जाईन परघरा वैल मोलाचा माणूस ग सईबाई.
मलाच माणूस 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 माणूस.
बाबा काही बोलले हरभऱ्याची डाळ ग सईबाई.
हरभऱ्याची डाळ बाई डाळ ग डाळ बाई डाळ.
जाईन परघरा वैल डाळ ग सईबाई.
नईची डाळ बाई डाळ ग डाळ बाई डाळ.
नवरी बाई बाहुल्या उभी राई ग सईबाई. बाहुल्या उभी राई बाई राई ग राई बाई राई.
कन्यादानासाठी मामाची वाट पाई ग सईबाई.
मामाची वाट पाई बाई पाई ग पाई बाई पाई.
कन्यादान केलं याच मामाने बाशीच ग सईबाई.
मामाने बाशीच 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 बाशीच.
वृंदावनला माझ्या पुण्य मिळालं काशीच ग सईबाई.
पुन्हा मिळालं काशीच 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 काशीच.
बाहुल्याला मातीत लावू गोळा गोळा ग सईबाई.
लावू गोळा गोळा बाई गोळा ग गोळा बाई गोळा.
महिन्याला माझ्या सैदवाला मामा सोळा ग सईबाई.
सैदवाला मामा सोळा बाई सोळा ग सोळा बाई सोळा.
लेक जाती सासऱ्याला माग पुढं ती पावती ग सईबाई.
पुढं पाव बाई नको ग नको बाई नको.
सांगते बाई तुला संग येतो तुझा भाऊ ग सईबाई.
अगं तुझा भाऊ येतो बाई येतो ग येतो बाई येतो.
लेक जाती सासऱ्याला आईच्या पडगळा ग सईबाई.
आईचा वडा ताडा बाई ताडा ग ताडा बाई ताडा.
बापाचा जीव शिंगारीला गोडा ग सईबाई.
जीव याडा याने
शिंगारीला गोडा बाई गोडा ग गोडा बाई गोडा.
लेक जाती सासऱ्याला बापाचा तरी वाट ग
सईबाई. बापाचा धरती वाट बाई वाट ग वाट बाई वाट.
आता बाई माझ्या अंधार माग साई वाट ग सईबाई.
अग साई गोट
वाट बाई वाट ग वाट
बाई गोट.
लेक जाती सासऱ्याला बापाच्या पडगळा ग सईबाई.
बापाच्या पडा गळा बाई गळा ग गळा बाई गळा.
आता बाई माझ्या अंधार माग पान मळा ग सईबाई.
माग
पान मळा बाई मळा ग मळा बाई मळा.
लेक जाती सासऱ्याला आईला यात रडू ग सईबाई.
आईला येत रडू बाई रडू ग रडू बाई रडू.
आता बाई माझी गेली डोंगराच्या आडू ग सईबाई.
गेली डोंगराच्या आडू बाई आडू ग आडू बाई आडू.
लेक जाती सासर
आळद्या ग पिवळी माझी वटी ग सईबाई. पिवळी माझी वटी बाई वटी ग वटी बाई वटी.
महिनाला
माझ्या बांधीच्या कपाळपट्टी ग सईबाई.
आल्या ग पटी बाई पटी ग पटी बाई पटी.
हळद गज पिवळ माझा पायी ग सईबाई.
अग माझ
आग माझ पायी बाई पायी ग पायी बाई पायी.
देऊ का हे?
आता बाई माझे तू जगवर माई ग सईबाई.
आग
वर माई वर माई ग माई वर माई. मांडवाच्या दारी नवरी कशाला वाकली ग सईबाई.
नवरी
कशाला वाकली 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 वाकली. मैनाचे माझ्या पडकी तोड्याला गुतली ग सईबाई.
पटी
तोड्याला गुतली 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 गुतली. वरमाई वरमाई दोन्ही कुडीला आनंद ग सईबाई.
दोन्ही
कुडीला आनंद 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 आनंद. शेजीचा नारळ वटी बरी ती नंद ग सईबाई.
पटी
बरी ती नंद बाई नंद नंद
नंद.
हळद दळाया कशाला या बाया ग सईबाई.
कशाला बाई बाया
आया बाया बाया बाई बाया. बाईच्या माझ्या सताच्या भाऊ जया ग सईबाई.
बाऊ जया बाई जया ग जया बाऊ जया.
तो रंगाचा ग सईबाई. हाडाची तो रंगाचा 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 रंगाचा.
बाईला माझ्या
मिळाला डोंगाचा ग सईबाई. मिळाला डोंगाचा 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 डोंगाचा. घालतो मोडीतो ग सईबाई. मांडव घालीतो मोडीतो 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 मोडीतो. नवऱ्याचा बापाला नगार जोडीत ग सईबाई. नगार जोडीत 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 जोडीत.
मांडवाच्या दारी उभी राहिले
कवाची ग सईबाई उभी राहिले कवाची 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 कवाची. आल्या तर भाऊ जया वाट बघते भावाची ग सईबाई. वाट बघते भावाची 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 भावाची.
नवरीचा भावाला कॅमेरा घेऊन
सईबाई आला कॅमेरा घेऊन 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 घेऊन.
आला कॅमेरा घेऊन
गेला जिलाबी खाऊन ग सईबाई. जिलाबी खाऊन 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 खाऊन.
नवरीची बाई आली मेकअप घेऊन
ग सईबाई आली मेकअप घेऊन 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 घेऊन.
आली मेकअप घेऊन गेली शेवया खाऊन सईबाई.
गेली शेवाया खाऊन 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 खाऊन.
नंदया परिस माझा नंदावा चांगला ग सईबाई.
माझा नंदावा चांगला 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 चांगला.
डोळिया पातळाचा माझा मांडव यंगला ग सईबाई.
मांडव यंगला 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 यंगला.
माझा नंदावा गईन ग सईबाई. नंदावा गईन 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 गईन.
बिनची कन्या लेक
पला देईन ग सईबाई. पले देईन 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 देईन.
बापाने दिली लेक नाही पाहिला जावाई
ग सईबाई. बाईला जावाई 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 जावाई.
संपत्तीच्या मूळ मैना केली आवई ग सईबाई.
आवई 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 आवई.
बापाने दिली लेक वाटवरच्या
गोसायाला ग सईबाई. या गोसायाला बायाला गयाला बायाला.
नसीबाईचा तरय पलंग
बसायाला ग सईबाई. पलंग बसायाला बायाला गयाला बायाला.
नवऱ्या परिसाय नवरी
नागिन ग सईबाई. नवरी नागिन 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 नागिन.
मैनाला माझ्या गाला सोन्याचं दागिन ग सईबाई.
सोन्याचं दागिन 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 दागिन.
नवऱ्या परिसाय नवरी गोरी ग
सईबाई. नवरी गोरी बाई गोरी ग गोरी बाई गोरी.
मैनाला माझ्या हळद लावा थोडी ग सईबाई.
हळद लावा थोडी बाई थोडी ग थोडी बाई थोडी.
जाण सकाळी वाडा कोण पुसाया तो राजा ग सईबाई.
पुसाया तो राजा बाई राजा ग राजा बाई राजा.
मैनाचा माझा नवऱ्या बाईचा आजा ग सईबाई.
नवऱ्या बाईचा आजा बाई आजा ग आजा बाई आजा.
जाणू सकाळी वाडा कोण पुसती हावशी ग
सईबाई. पुसती आवशी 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 आवशी.
मैनाची माझ्या नवऱ्या बाईची मावशी ग सईबाई.
नवऱ्या बाईची मावशी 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 मावशी.
देऊन घेऊन लेक धर्माची पायरी
ग सईबाई. लेक धर्माची पायरी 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 पायरी.
अनवा सुन सुन स्वतःची सोयरी ग सईबाई.
स्वतःची सोयरी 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 सोयरी. बाई झाली वरमाई नातीची ग सईबाई.
झाली
वरमाई नाताची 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 नाताची.
हळद दळाया कशाला गवळणी ग सईबाई.
कशाला गवळणी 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 गवळणी.
महिनाच्या माझ्या स्वतःच्या मावळणी ग सईबाई.
स्वतःच्या मावळणी मावळणी गळणी मावळणी.
लेक जाती सासऱ्याला माग पुढं पाहू नको ग सईबाई.
माग पुढं पाहू नको बाई नको ग नको बाई नको.
आता बाई माझ्या संग तुझ्या भाऊ येतो ग सईबाई.
संग तुझ्या भाऊ येतो बाई येतो ग येतो बाई येतो.
लेक जाती सासऱ्याला आईचा वडा ताडा ग सईबाई.
आईचा वडा ताडा बाई ताडा ग ताडा बाई ताडा.
बापाचा जीव आणि शिंगारीला गोडा ग सईबाई.
आणि शिंगारीला गोडा बाई गोडा ग गोडा बाई गोडा.
कन्यादान केलं कन्यादानाला समई ग सईबाई.
कन्यादानाला समई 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 समई.
महिन्याचा माझा मामा नांद्यात मामाई ग सईबाई.
मामा नांदत ममई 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 ममई.
जावयाला दिली पाच बासन जेवाया ग सईबाई.
पाच बासन जवाया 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 जवाया.
आता बाई माझे साई समय लावाया ग सईबाई.
साई समई लावाया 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 लावाया.
लाडक्या लेकीचा लाड कायाचा पियाचा ग सईबाई.
लाडकायाचा पेयाचा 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 पेयाचा.
उचलला वाटा पर घराला जायचा ग सईबाई.
घर घराला जायचा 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 जायचा.
लाडकी काय लेक मला पुण्यात द्यायची ग सईबाई.
मला पुण्यात जयाची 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 जयाची.
जावई गोडवर महिना बघित यायची ग सईबाई.
महिना बघित याची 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 याची.
लाडकी काय लेक बापाला मन दादा ग सईबाई.
बापाला मन दादा दादा ग दादा बाई दादा.
आता बाई माझ्या पोळ्या कौतिकाची राधा ग सईबाई. पोळ्या
कौतुकाची राधा बाई राधा ग राधा बाई राधा. जावाई सावळ गेला दरवाजा वाकून ग सईबाई.
गेला दरवाजा वाकून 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 वाकून.
आता बाई माझी गेली मवर झाकून ग सईबाई.
गेली मगर झाकून झाकून झाकून.
मवर
बाप काही बोलल्या ग हरभऱ्याची डाळ ग सईबाई.
हरभऱ्याची डाळ बाई डाळ ग डाळ बाई डाळ.
जाईन परघराईची होईन डाळ ग सईबाई.
होई नाईची राळ बाई राळ ग राळ बाई राळ.
बाप काही बोलले ग मकाच कणीस ग सईबाई.
लेक मकाच कणीस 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 कणीस.
जाईन परघरावई मोलाचा माणूस ग सईबाई.
होईल मोलाच माणूस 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 माणूस.
लाडकी काही लेकल दिन सवा मायरी ग सईबाई.
लगीन साव माहेरी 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 माहेरी.
धान्याची कोथंबीर वास मळ्याच्या बाहेरी ग सईबाई.
वास मळ्याच्या बाहेरी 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 बाहेरी. तांदळा परिस शेवयार वार ग सईबाई.
शेवयार वार
वार वार बाई. प्रभुया परिसर मैना तुझा तालवार ग सईबाई.
मैनाच तालवार बाई वार वार बाई वार.
तांदळा परिस शेवई कष्ट घेती ग सईबाई.
शेवई कष्ट घेती बाई घेती ग घेती बाई घेती.
निधनाच्या वेळा मैना सासऱ्याला जाती ग सईबाई.
मैना सासऱ्याला जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
राबती माईना दोन्ही झाली सांगायला ग सईबाई.
दोन्ही झाली सांगायला वयाला गयाला वयाला.
राबाय माझ्या घरी मैना चाली नांदायला ग सईबाई.
मैना गेली नांदायाला आला गयाला बाई आला. आंबू जंबूच लगीन नाही सौंदड मिळाली ग सईबाई.
नाही सौंदड मिळाली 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 मिळाली.
बाळाची माझ्या देवक्या शिवळ गळाली ग सईबाई.
देवक्या शिवाळ गळाली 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 गळाली.